स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता यावरती आधारित समाज आणि शासन व्यवस्थेचा पुरस्कार करण्यासाठी ज्या ज्या चळवळींनी, ज्या ज्या युगपुरुषांनी आपल्या आयुष्यातील कणाकणाचा उपयोग केला, त्या त्या युगपुरुषांना, त्यांच्या चळवळींना आणि त्यांच्या विचारांना मी विनम्र असा जय मल्हार करतो. बांधवांनो, एका उदात्त ध्येयानं पछाडलेली काही ध्येयवेडी माणसं खरोखरच किती शहाणे असतात. अरे, हजारो दाण्यानं भरलेलं एक दाणेदार कणीस आपल्याला हवं असेल तर त्यासाठी एक बी मातीमध्ये गाडावाच लागेल. म्हणून काही ध्येयवेडी माणसं स्वतःला उद्ध्वस्त करून जमिनीमध्ये गाडून घेतात
आणि आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावरती आभाळा एवढ्या उंचीचे होतात आणि महापुरुषांच्या रांगेत जाऊन बसतात.
आम्हा सर्वांना प्रश्न पडतो की या महामानवांना त्यांच्या जीवनाचा अर्थ समजला होता काय? अरे, वाऱ्यालाही गुलाम बनवेल इतकं राजवैभव असताना देखील दारोदारी भिक्षा मागून जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांना या जीवनाचा अर्थ समजला होता काय? सामाजिक क्रांतीला वैचारिक क्रांतीची जोड देताना एका ब्राह्मण विधवेच्या मुलाला दत्तक घेऊन डॉक्टर बनवणाऱ्या क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना या जीवनाचा अर्थ समजला होता काय? सामाजिक क्रांतीला वैचारिक क्रांतीची जोड देताना स्वतःच्या बहिणीचा विवाह एका सर्वसामान्य धनगराच्या घरी लावून देऊन या देशातील पहिला राजमान्य आंतरजातीय विवाह घडवून आणणाऱ्या लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना या जीवनाचा अर्थ समजला होता काय? अरे, या देशातील गुलामांच्या गळ्यातील गुलामगिरीचे साखळदंड कडा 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 तोडणाऱ्या विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या जीवनाचा अर्थ समजला होता काय? या राज्यातला चाणाक्ष बुद्धीचा फाटका तुटका माणूसच काय, तर हवेमध्ये उडणाऱ्या पक्षाला आणि पाण्यामध्ये पोहणाऱ्या माशाला देखील पोट भरून अन्न मिळालं पाहिजे म्हणून माशांच्यासाठी स्वतंत्र तलाव आणि पक्ष्यांच्यासाठी स्वतंत्र मळे उभे करणाऱ्या पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना या जीवनाचा अर्थ समजला होता काय? अरे, ज्या क्षणी या यशवंतराव होळकरांनी आपल्या कपाळाला पिवळा भंडारा लावलेला आहे, तेव्हापासून या पृथ्वी तलावरची कोणती शक्ती या यशवंताच्या घोड्यांच्या टापांना रोखू शकणार नाही. म्हणून ब्रिटिशांचा सलग 18 वेळा पराभव करणाऱ्या महाराजा यशवंतराव होळकर यांना या जीवनाचा अर्थ समजला होता काय? तर बांधवांनो, या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हा आम्हा सर्वांना होय अशीच द्यावी लागणार आहेत. या महापुरुषांना त्यांच्या जीवनाचा अर्थ समजला म्हणून हे महापुरुष युगपुरुषांच्या रांगेत जाऊन बसले. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्हाला तुमच्या जीवनाचा अर्थ समजला आहे का? जर समजला असता तर मला वाटतंय सकाळी 11-12 वाजताच हे तरुण भारत स्टेडियम हाऊसफुल्ल झालं असतं. हरकत नाही, उशिरा का असेना ओबीसी झोपलेला आहे, हळूहळू जागा होतोय. त्यामुळं जसजसे विचारपीठावरती मान्यवर येतील तस तसे हे तरुण भारत स्टेडियम या ठिकाणी हाऊसफुल होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. जतहून 400-500 गाड्या या ठिकाणी येत आहेत, विट्याहून 100-200 गाड्या येत आहेत, आटपाडीहून 100-200 गाड्या येत आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमधली या शहराच्या हद्दीतली, महानगरपालिकेच्या हद्दीतली हजारो माणसं, समाज बांधव देखील या ठिकाणी हळूहळू येत आहेत. बांधवांनो, मला प्रस्थापितांना एवढंच सांगायचं आहे की आम्ही कुणालाही गाड्या पाठवल्या नाहीत आणि या मेळाव्यासाठी गाड्या पाठवून माणसं आयात केली नाहीत, तर या मेळाव्यासाठी जी माणसं आलेली आहेत ती स्वखर्चानं या ठिकाणी आलेली आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं ही परिवर्तनाची नांदी आहे बांधवांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून 1 आणि 2 आमदारांच्यासाठी ही लढाई नाहीये, 1 आणि 2 खासदारांच्यासाठी ही लढाई नाहीये, तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच काय, या देशाचा पंतप्रधान देखील ओबीसी समाजाच्या हातात असला पाहिजे, ओबीसी समाजाच्या मुठीत असला पाहिजे. तो ओबीसींच्या विचारांचा असला पाहिजे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा असला पाहिजे. यासाठी ही लढाई सुरू आहे बांधवांनो. आणि ओबीसी समाजाला देखील माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील ही जी लढाई आहे ही लढाई एकट्या एकट्यानं लढता कामा नये. बांधवांनो, गवताच्या एका काडीला बाजारामध्ये शून्य किंमत असते, गवताच्या काडीला किंमत नसते तर गवताच्या पेंडीला किंमत असते. तद्वतच ओबीसी बहुजन समाजातील, विशेषतः ओबीसी समाजातील ज्या जाती आहेत त्या जातीनं एकट्या एकट्यानं जर आपल्या हक्क आणि अधिकारांची लढाई लढण्याचा प्रयत्न केला तर आपले हक्क आणि अधिकारांची ही जी लढाई ही मोडीत काढण्याचा प्रयत्न इथले प्रस्थापित करतील. म्हणून आपल्याला एकट्या एकट्यानं लढता, एकट्या एकट्यानं न लढता आपल्याला सर्वांना एकीनं लढायचं आहे. लक्षात आलं? ओबीसी म्हणून लढायचं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला नारा देतो, जाती सोडा. तुम्ही पाठीमागं नारा द्यायचा आहे ओबीसी जोडा. म्हणजे जे घरात बसलेले ओबीसी आहेत ना ते देखील लवकरात लवकर या ठिकाणी बाहेर पडतील आणि तरुण भारत स्टेडियमवरती येतील. मी काय म्हणतोय, जाती सोडा, तुम्ही म्हणायचं ओबीसी जोडा, आणि आवाज मनोज जरांगे पाटील यांच्या कानापर्यंत गेला पाहिजे, हा आवाज मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेला पाहिजे, हा आवाज आपल्या शेवटच्या समाज बांधवापर्यंत गेला पाहिजे. तर मग तुम्ही तयार आहे ना?
जाती सोडा, जाती सोडा, जाती सोडा, जाती सोडा. अजून आवाज मोठ्याने यायला पाहिजे, म्हणजे आजूबाजूला थांबलेले कार्यकर्ते देखील या ठिकाणी लवकर लवकर मंडपामध्ये येतील आणि बसून घेतील. आपल्या कार्यक्रमाची शोभा आपल्याला वाढवायची आहे. मी नंतर बोलणार होतो, पण सुरुवात होते म्हणून मी या ठिकाणी बोलतोय. जे बाजूला थांबलेले कार्यकर्ते आहेत त्यांना देखील माझी विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी विचारपीठासमोर ज्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत, आसन व्यवस्था केली आहे, त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आहे. तर चला मग, जाती सोडा, जाती सोडा, जाती सोडा, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. बांधवांनो, ओबीसींचा हा आवाज आपल्याला ज्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आमचं म्हणणं हे आहे की जवळपास 60 लाखाहून अधिक कुणब्यांच्या नोंदी यांनी शोधून काढलेल्या आहेत. आम्हाला जर एखाद्या सुताराला, लव्हाराला, एखाद्या वडर समाजाच्या माणसाला, पारधी समाजाच्या माणसाला जर जातीचं सर्टिफिकेट पाहिजे असेल तर त्याला तहसीलदार कार्यालयामध्ये गेल्यानंतर 1962 पूर्वीचा पुरावा आणा, 1957 पूर्वीचा पुरावा आणून त्याला महागारी पाठवतात. त्याला त्याच्या जातीचा दाखला देत नाहीत. आणि इकडे उलट चाललंय, ह्यांना निजामांच्या काळातल्या नोंदी सापडायला लागल्यात, पण आमचा 62 पूर्वीचा पुरावा ह्यांना शोधता येईना. यांना निजामांच्या काळातल्या नोंदी कशा काय सापडतात मला कळत नाही. आणि आमचा ओबीसी समाजाचा एखादा माणूस जर तहसीलदार कार्यालयामध्ये गेला तर त्याला सांगतात तुम्ही 62 पूर्वीचा पुरावा जोडला नाही, 57 पूर्वीचं काय आणलं नाही, त्यामुळे तुम्हाला जातीचा दाखला देता येत नाही. आणि इकडं मात्र सर्रास ही कुणबी प्रमाणपत्र जी आहेत ती या ठिकाणी वितरित केली जात आहेत. त्यामुळं या मेळाव्याच्या माध्यमातून सरकारकडे आमची पहिली मागणी आहे ती म्हणजे कुणबी म्हणून ज्यांना प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत आणि ज्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी ही प्रमाणपत्र दिलेली आहेत त्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची, म्हणजेच कुणबी प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची आणि देणाऱ्याबरोबर घेणाऱ्याची चौकशी झालीच पाहिजे. बरोबर की नाही? बरोबर ना? आणि ज्यांनी बोगस खाडाखोड करून आमची माती लोटण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या मुलाबाळांची माती लोटण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या राजकारणाची माती लोटण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमचं भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. म्हणून जे देणार आहेत त्यांच्यावर तर झालीच पाहिजे, पण जे घेणार आहेत त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. कारण शाळेच्या दाखल्यामध्ये खाडाखोड आहे, त्या खसाऱ्यावरती खडाखोड आहे, 7/12च्या ज्या नोंदी आहेत त्याच्यावरती खडाखोड आहे, वेगळ्या शाईमध्ये लिहिलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी चौकशी झाली त्या त्या ठिकाणी तसे शेरे देखील मारलेले आहेत. त्यामुळे या सर्वांची, देणाऱ्यांची आणि घेणाऱ्यांची देखील चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि ओबीसी समाजाची माती लोटण्याचा हा जो धंदा आहे तो यांनी बंद केला पाहिजे. बांधवांनो, मला वेळ खूप कमी दिलेला आहे, पण ओबीसी समाजाला जाता जाता मला एवढं सांगायचं आहे की शिक्षण सम्राट त्यांचे आहेत, साखर सम्राट त्यांचे आहेत, दूध सम्राट त्यांचे आहेत, कारखानदार त्यांचे आहेत. बांधवांना सर्व बँका पतसंस्था त्यांच्या आहेत. गावात पाटलाचं एक घर असलं तर सरपंचही त्यांचाच, पंचायत समितीचा सदस्य त्यांचा, पंचायत समितीचा सभापती त्यांचा, जिल्हा परिषदेचा सदस्य त्यांचा, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष देखील त्यांचाच, आमदार त्यांचा, खासदार त्यांचा, राज्यमंत्री त्यांचा, कॅबिनेट मंत्री त्यांचा, मुख्यमंत्री त्यांचा, केंद्रीय मंत्री देखील त्यांचाच.
हॅलो.
आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या का? म्हणून ओबीसी समाजानं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जब तक ऊंची ना हो जमीर की लो, जब तक ऊंची ना हो जमीर की लो, आंखों को रोशनी नहीं मिलती. अरे लेने से ताज वो तख्त मिलता है, मगर मांगने से भीख भी नहीं मिलती. बांधवांनो, या वाक्याचा अर्थ काय? जर तुम्ही कुणाकडे भीक मागत बसला तर तुमच्या कमरेमध्ये लात घातली जाईल आणि जर हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ताजमहलच काय, मुख्यमंत्री पदाची आणि पंतप्रधान पदाची खुर्ची देखील मिळू शकेल. म्हणून आपण एकत्रित आलं पाहिजे. एक क्रांती सूक्त सांगतो आणि या ठिकाणी मी थांबतो. तुमच्या सर्वांच्यासाठी ते महत्वाचं आहे. अरे तीर कमान से, अरे तीर कमान से तो कोई गंगा हिमालय से निकलनी चाहिए. अरे तीर कमान से तो कोई गंगा हिमालय से निकलनी चाहिए. दोस्तों, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरी आदत नहीं है. कोशिश है कि तुम्हारी औकात बदलनी चाहिए, तुम्हारी सूरत बदलनी चाहिए. हर गली, हर गांव, हर बस्ती हाथ लहराते हुए लाशें चलनी चाहिए. अरे मेरे सीने में ना सही, तेरे सीने में तो हो सही, हो कहीं ना कहीं, मगर क्रांति की आग जलनी चाहिए, क्रांति की आग जलनी चाहिए. ओबीसी हित की बात होनी चाहिए, ओबीसी हित की बात होनी चाहिए. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोलपांढरे. जय मल्हार, जय भारत.